ओबीसी आरक्षणाला आता धक्का लागलाय ही भावना मनात घेऊन भरत कराड या तरुणांनी नदीमध्ये उडी मारून आत्महत्या केली. काल छगनजी भुजबळ आणि धनंजय मुंडे यांनी त्या कुटुंबाला सांत्वनपर भेट दिली आणि लक्ष्मणजी हाके देखील आता त्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेण्यासाठी जात आहेत. सर, नेमकं काय प्रतिक्रिया, आत्महत्या करण्याची वेळ ओबीसी बांधवांवरती येते?
ही ओबीसींच्या मनामधली चिडचिड आहे. ओबीसींच्या मनामध्ये एक नैराश्याची भावना आहे. निर्णय आहे आरक्षणाच्या माध्यमातून सर्वच प्रश्न सुटतात असं नाही, पण सर्वसामान्य माणूस आज हातामध्ये त्याच्या मोबाईल आहे आणि प्रत्येक गोष्टीकडं तो बारकाईनं पाहतोय. शेतकरी असो किंवा कुठलाही बलुते आलोत्यामधला माणूस असो, मेंढपाळ असो, त्याला असं वाटतं की हे आपलं जे आरक्षण आहे हे आरक्षण गेलं तर आपल्या मुलाबाळांचं, लेकरांचं काय होईल पुढं? अशा म्हणजे अनेक असंख्य प्रश्न आहेत. त्यांचा रोजचा संघर्ष हा घर चालवण्याचा आहे, लेकराबाळांना शिकवण्याचा आहे. आणि असं आयडियल जीवन जगत असताना जर अशा पद्धतीचा वरून निर्णय झाला असेल आणि आपलं आरक्षण संपतंय अशी जर भावना त्यांच्यापर्यंत पोचली असेल तर मला वाटतं ही याला जबाबदार महाराष्ट्र शासन आहे. आणि महाराष्ट्र शासनानं कोणताही निर्णय घेत असताना संविधानिक मार्गानं या लोकांचा या लोकांवर काय परिणाम होऊ शकतो किंवा असा निर्णय घेतला तर काही लोकांना आनंद होऊ शकतो, पण काही लोक जर एवढी दुःखाच्या नैराश्याच्या गर्तेत जात असतील तर मला वाटतं ह्याला जबाबदार महाराष्ट्राचे राज्यकर्ते आहेत, मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत.
याच्यामध्ये पाहिलं की त्यांनी आत्महत्या तर केली कराडांनी, मात्र त्यांच्या कुटुंबाला मदतीचा आधार वगैरे सरकारनं द्यायला पाहिजे अशी मागणी वगैरे.
सरकारनं तर दिलाच पाहिजे, पण अशी परत कुणी आत्महत्या करू नये याचा विचार सरकारनं केला पाहिजे. कारण आज मीडियाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी सर्व माणसांपर्यंत पोचतात आणि एखादा सुशिक्षित माणूस, एखादा राजकारणी माणूस असं पाऊल उचलणार नाही, पण ग्रामीण भागातला माणूस ज्याचं जो रोज संघर्ष करतोय सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत प्रत्येक गोष्टीच्या प्रत्येक पायरीवरती त्याचा संघर्ष आहे, तो माणूस मात्र निश्चित नैराश्याच्या गर्तेत जाऊ शकतो.
आता GR निघाल्यानंतर ही पहिली आत्महत्या, ते बी खिशामध्ये चिठ्ठी वगैरे ठेवून, मात्र हा GR खरंच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागतोय.
निश्चित ओबीसीच्या आरक्षणाला बघा, तो GR काढला कशासाठी? धक्का लावायसाठीच नव्हे, आरक्षण संपवण्यासाठीच काढला ना. GRच काढला नसता तर ठीक आहे ना, धक्का लागला नसता वगैरे वगैरे, यांना वरवर तरी बोलायला मिळालं असतं.
रद्द करण्याची मागणी वगैरे.
पहिली मागणी आमची अशी आहे की हा GR बेकायदा आहे. हा GR कुठल्याही संविधानिक आयोगानं शिफारस करून काढलेला नाही आणि असा GR काढायचा अधिकार महाराष्ट्र शासनाला नाही. कारण जोपर्यंत आयोगाचा रिपोर्ट मिळत नाही, जोपर्यंत मंत्रिमंडळासमोर त्याची चर्चा होत नाही किंवा हाऊसमध्ये चर्चा होत नाही, तोपर्यंत अशा पद्धतीचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात जाऊन, अनेक आयोगांच्या निर्णयाच्या विरोधात जाऊन किंवा कुठलाही संविधानिक मार्गानं त्याचा search, data analysis, triple test म्हणा किंवा इम्पेरिकल डेटा म्हणा किंवा तुलनात्मक अभ्यास न करता जर असा GR काढला जात असेल तर मला वाटतंय ही झुंडशाही समोर हे सरकार झुकलेलं आहे आणि अगतिक होऊन त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे.
ओके, धन्यवाद. हे होते लक्ष्मणजी हाके. आता बीडवरून वांगदरी रेणापूर जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणची ही आत्महत्या आहे लातूर जिल्ह्यामधली. आता त्या दिशेने मार्गक्रमण करतायत, मात्र त्या ठिकाणी आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का सांत्वन भेटीदरम्यान हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्योदय मीडिया, बीड.